नाशिक शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे होत असून नाशिक महानगरपालिकेचे मात्र या अतिक्रमणांकडे दुर्लक्ष होत आहे. इंदिरानगर भागात सायकल ट्रॅकच्या शेजारी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे झाली असून यात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर धंदे होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार देवयानी फरांदे यांच्याकडे केलेल्या होत्या. याबाबत नाशिक महानगरपालिकेला तक्रार दिल्यानंतर देखील कोणतीही कारवाई झाली नव्हती. त्यामुळे आमदार देवयानी फरांदे यांनी सदर अनधिकृत बांधकामावर धडक मोहीम काढली आहे. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, नगर रचना विभागाचे NS Shirsat यांच्यासह इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता श्री सोनवणे आदी अधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणावर परिसरातील नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी अशा प्रकाराने बेकायदेशीर अतिक्रमण होत असताना नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी काय करत असतात असा प्रश्न विचारला. तसेच अनेक बांधकामे हे अनधिकृत परवाना नसलेल्या जागेवर उभे असल्याचं समोर आलंय. या सगळ्यांनाच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे संरक्षण आहे काय असा सवालही आमदार देवयानी फरांदे यांनी उपस्थित केलाय. यावर नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी संबंधितांना नोटिसा दिल्या असं उत्तर दिल्यावर बेकायदेशीर बांधकामांना किती वेळा नोटिसा देणार असा प्रश्न उपस्थित करताना या बेकायदेशीर बांधकामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आमदार देवयानी फरांदे यांनी दिले. या सर्व बेकायदेशीर हॉटेलमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नाही असं असताना अन्न आणि औषध प्रशासन यांना मान्यता कशी देत असा सवाल उपस्थित करताना आमदार देवयानी फरांदे यांनी अन्न आणि औषध प्रशासनाचे सहआयुक्त संजय नरगुडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून अन्न आणि औषध प्रशासनाच्या कामकाजाबाबत असमाधान व्यक्त करताना नागरिकांच्या जीविताशी होत असणाऱ्या खेळाबाबत नाराजी व्यक्त केली आहे आणि याबाबत तात्काळ कारवाई करण्याची विनंती देखील सहआयुक्त यांनी केली आहे. उपस्थित असणाऱ्या महावितरण अधिकाऱ्यांना शेतीच्या जमिनीवर व्यावसायिक मीटर कशा पद्धतीने दिले गेले अशी विचारणा केली असता त्यांनी याबाबत चौकशी करण्यात येईल असं आश्वासन देऊन सदर हॉटेलचे लाईटचे मीटर जप्त केले. नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त करताना याबाबत कारवाई करण्यात न आल्यास तीव्र आंदोलन करून उपायुक्त नेर यांची खुर्ची जप्त करणे भाग पडेल असा इशारा आमदार देवयानी फरांदे यांनी दिलाय. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, सुनील खोडे, सचिन कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी, युवा मोर्चा शहराध्यक्ष सागर शेलार, अजिंक्य साने, सुनील देसाई, उदय जोशी, सुनील फरांदे यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.